नमस्कार. साप्ताहिक राशी भविष्य 7 Oct 24 ते 13 Oct 24 या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य आपण मेष ते मीन राशीपर्यंत बघूया. त्याआधी आपण ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी शिवपार्वतीच्या कृपेने सदैव सलामत राहो. 7 Oct 24 ते 13 Oct 24 चे मेष ते मीन राशी भविष्य या 12 राशींचे भविष्य काय दर्शवते ते आपण एक एक करून बघूया. तर मी सुरुवात करतो आहे मेष राशीपासून. साप्ताहिक राशी भविष्याची गणना. मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या 7 दिवसात त्यांना काय करायचे आहे आणि काय करायचे नाही. ते हे एक मार्गदर्शन आहे आणि याचा वापर आपण दैनंदिन जीवनात वापरावा. तर मेष राशीचं आपण सुरुवात करूया. मेष ही राशीचक्राच्या 12 राशींपैकी पहिली रास. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी आहे. ही अग्नितत्वाची रास आहे. मेंढासारखा राशी स्वामी मंगळ, अग्नितत्व, उग्र स्वभाव. तर मेष राशीचे पुढील सप्ताहाचे भविष्य. या सप्ताहात तुमच्या स्वभावात आपल्या आरोग्याला घेऊन थोडी अधिक सहजता पाहिली जाईल. या कारणाने तुम्ही आधीपेक्षा जास्त खानपान करताना दिसाल. म्हणून आपले राहणीमान चांगले ठेवा आणि उत्तम आरोग्याचा आनंद घ्या. जर तुम्ही आपल्या समजाने काम घेतले तर या सप्ताहात तुम्ही अतिरिक्त धन कमावू शकतात, कारण यासाठी तुम्हाला योग्य रणनीती बनवण्याची आणि त्यानुसार कार्य करण्याची आवश्यकता असेल. या सप्ताहात तुमची निजी जीवनात बऱ्याच अशा स्थिती उत्पन्न होतील की तुम्ही कारण नसताना मित्रांवर नाराज होऊ शकतात. या राशीतील स्वनियोजित व्यवसायी या सप्ताहात अधिक यश मिळवतील. यामुळे त्यांना समाजासोबत घर कुटुंबातही योग मान सन्मान मिळू शकेल आणि यामुळे त्यांना स्वतःला उत्तम प्रदर्शनासाठी प्रोत्साहित करण्यात मदतही मिळेल. तुमच्या राशीतील विद्यार्थ्यांना यावेळी प्रत्येक विषयात अनुकूल परिणाम प्राप्त होतील. विशेष करून मध्यभागाची वेळ तुमच्या शिक्षणाच्या क्षेत्रात विशेष भाग्यवान सिद्ध होणार आहे, कारण यावेळी तुमचे मन शिक्षणात अधिक चांगले लागेल. त्यामुळे तुम्ही आपले प्रदर्शन उत्तम करून आपल्या शिक्षकांचे मन जिंकण्यात यशस्वी व्हाल. तुमच्यासाठी एक मेष राशीसाठी एक अतिशय चांगला उपाय आहे. सकाळच्या वेळी स्नान केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. वृषभ राशी. वृषभ ही राशीचक्राची दुसरी रास. जन्मकुंडलीतील 2 आकड्याने दर्शवतात. वृषभ ही रास चंद्राची आहे. वृषभ राशी शुक्र ग्रहाची मालकी आहे. आरोग्याच्या दृष्टीने ही वेळ विशेष चांगली राहील. हा सप्ताह आरोग्याच्या दृष्टीने तुमच्यासाठी उत्तम राहील. या सप्ताहात ज्याही जातकांची आर्थिक स्थिती डोलावेल त्यांना आपल्या नातेवाईकांचे सहयोग मिळेल.
तुम्हाला जवळचे किंवा नातेवाईकांची गरज पडण्याने आर्थिक मदत मिळू शकेल. या आठवड्यात आपल्या वडीलधाऱ्यांसमवेत मर्यादित आचरण करा, अन्यथा असे न केल्याने कौटुंबिक शांती भंग होऊ शकते, ज्यामुळे आपल्याला सर्वात अधिक मानसिक ताण जाणवेल. या सप्ताहात तुम्हाला आपल्या करिअरमध्ये बरेच शुभ परिणाम मिळण्याचे योग आहेत. मग ते ऑफिसमधील राजकारण असो किंवा काही वादविवाद असो, तुम्हाला प्रत्येक समस्या दूर करून लागोपाठ तुम्ही यशाची पायरी चढताना दिसाल. तथापि तुमचे यश पाहून तुमचे शत्रूही तुमचे मित्र बनू शकतात. यामुळे कार्यस्थळी तुमचे भरपूर कौतुक होईल. या सप्ताहात शिक्षणाच्या क्षेत्रात तुम्हाला तुमच्याद्वारे केलेली पूर्व मेहनतीने तुम्हाला उत्तम फळ प्राप्ती होईल. सोबतच जर तुम्ही उच्च शिक्षण ग्रहण करण्याचा विचार करत आहात तर त्यासाठी ही वेळ विशेष उत्तम राहील, कारण तुम्हाला उत्तम परिणाम मिळतील. परंतु स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी ही वेळ जरा अधिक मेहनत कायम ठेवावी लागेल. नियमित 24 वेळा ओम महालक्ष्मी नमःचा जप करा. वृषभ राशीच्या लोकांकरिता एक अतिशय चांगला उपाय आहे की नियमित 24 वेळा ओम महालक्ष्मी नमःचा जप करा. तिसरी राशी मिथुन. हिंदू पुराणानुसार हे जोडतारे म्हणजे सूर्य आणि सूर्यपत्नी असलेली आणि मेघांची देवता शरण्य यांची अश्विन नावाची दोन जोडी मुले आहेत. तर पुढील सप्ताहाचे मिथुन राशी भविष्य. या राशीतील लोकांना आरोग्य संबंधित समस्यांना सामना या सप्ताहात अजिबात करावा लागणार नाही. या सप्ताहात आपल्या आर्थिक स्थितीला मजबूत करून धन प्राप्त करण्याची इच्छा असेल तर तुमच्यासाठी यशाचा मंत्र आहे की त्या लोकांच्या सल्ल्यावरच तुम्हाला आपले पैसे लावले पाहिजे जे मौलिक विचार ठेवतात आणि तुमच्यापेक्षा अधिक अनुभवी असेल, तेव्हाच आपल्या धनाला सुरक्षित करून नफा अर्जित करू शकाल. जर तुम्ही पार्टी करण्याचा विचार करता तर तुमच्या जवळचे मित्र बोलवा, कारण असे बरेच लोक असतील जे तुमचा उत्साह वाढवतील. सोबतच या सप्ताहात तुम्ही काहीही खास न करता सहजरित्या आपल्या कुटुंबातील लोकांचे लक्ष आपल्याकडे आकर्षित करण्याकडे यशस्वी राहाल. कार्यक्षेत्रातील प्रत्येक कार्य आणि उद्दिष्टे साध्य करण्यासाठी आपण बनविलेल्या प्रत्येक आधीच्या रणनीती आणि योजनेत कार्यालयातील कोणीतरी व्यक्ती अडथळा आणू शकेल, जेणेकरून आपल्याला समस्यांना सामोरे जावे लागेल. म्हणून आपले डोळे उघडे ठेवा आणि आपल्या आजूबाजूच्या घडामोडींविषयी जागरूक राहा. यावेळी त्या विद्यार्थ्यांना आपल्या मेहनतीवर लक्ष देण्याची अधिक आवश्यकता असेल जे जीवनात आपल्या धैर्याला घेऊन पूर्णतः अस्वस्थ आहेत. कारण तुम्हाला या काळात सर्वात अधिक संघर्ष स्वतःवर आपल्या अहंकाराला हावी होऊ देऊ नका. याच्या व्यतिरिक्त तुम्ही आपल्या कक्षेत उत्तम करून आपल्या अभिभावकांचे आणि शिक्षकांचे कौतुक प्राप्त करू शकाल. तुमच्यासाठी अतिशय चांगला उपाय म्हणजे ओम बुधाय नमःचा जप करा. नियमित 41 वेळा ओम बुधाय नमःचा जप करा. हा मिथुन राशीच्या लोकांसाठी एक अतिशय चांगला उपाय आहे. कर्क राशी.
कर्क हे कर्क राशीपासून उद्भवणारे चौथे ज्योतिषशास्त्रीय चिन्ह आहे. हे या राशीत अध्ययनप्रिय, जलप्रिय, भावुक, कुशल, प्रबंधक, कल्पनाशील, योजना आखणारा, वफादार असे गुणधर्म कर्क राशीतल्या लोकांमध्ये आढळतात. कर्क राशीचे या सप्ताहात तुम्हाला आपल्या शारीरिक आणि मानसिक लाभाच्या प्राप्तीसाठी ध्यान व योग केले पाहिजे. यासाठी गरज पडली तर तुम्ही कोणी विशेषज्ञाची मदतही घेऊ शकतात, कारण ही वेळ तुमच्या आरोग्यासाठी उत्तम राहील. तुम्हाला या सप्ताहात अचानक धन मिळण्याची शक्यता आहे, जे तुमच्या मनाला आनंदित बनवेल. यामुळे तुमच्या मनात सकारात्मकतेत वृद्धी तर होईलच, सोबतच तुम्ही घरातील लहान सदस्यांसाठी घरात जात्या वेळी भेटी घेऊन जाण्याचा प्लॅन करू शकतात. कौटुंबिक जीवनात तुम्हाला या सप्ताहात प्रत्येक परिस्थितीमध्ये आपल्या विवेकाचा वापर करून त्यात सुधार आणण्याची आवश्यकता असेल. या सप्ताहात तुम्हाला आपल्या वेदनवृत्तीची वार्ता मिळू शकेल, ज्याला ऐकून तुम्ही अधिक भावूक होऊ शकतात. या आठवड्यात विद्यार्थ्यांचे मन शिक्षणाने भ्रमित झालेले असेल. याचे मुख्य कारण कुटुंबात एखाद्या कार्यक्रमाचे आयोजन असू शकते. अशा वेळी वेळ घालवण्याऐवजी एकांतात जाऊन अभ्यास करा. पुढील राशी सिंह. सिंह लिओ हे प्राचीनात्मक मान्यताप्राप्त नक्षत्रांपैकी एक होते. या राशीत प्रबळ, पराक्रमी, महत्वाकांक्षी, अधिकारप्रियता, मोकळ्या मनाचा उदार असे गुणधर्म सिंह राशीतील लोकांमध्ये दिसतात. आर्थिकदृष्ट्या हा सप्ताह धन संपत्तीत गोष्टींसाठी तुम्हाला सामान्यपेक्षा उत्तम फळांची प्राप्ती करवेल. या राशीतील नोकरीपेशा जातकांना या काळात त्यांच्या कामाच्या अनुसार उन्नती मिळेल. सोबतच बऱ्याच जातकांच्या वेतन वृद्धीचीही शक्यता बनत आहे. अशा त्या उत्तम वेळात योग्य लाभ घेऊन प्रत्येक संधीने धन कमावण्याकडे आणि आपले प्रयत्न करत राहा. या सप्ताहात कुटुंबात सामंजस्य बसवण्यासाठी तुमच्या जीवनासाठी तुमची मदत करेल आणि ते तुमच्यासाठी तुमच्याकडे अधिक मदतगार सिद्धही होऊ शकेल. योग हेही बनत आहेत की तुम्हाला आपल्या नातेवाईकांना आणि मित्रांकडून अचानक काही भेटवस्तूही मिळेल. ते व्यापारी जातक जे बऱ्याच काळापासून आपल्या व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत होते, त्यांना या सप्ताहात घेऊन काही चांगली वार्ता मिळू शकते. कारण योग बनत आहेत की ही वेळ तुमच्या रचनात्मकतेमध्ये वृद्धी घेऊन येईल. यामुळे तुम्ही आपल्या व्यापारासाठी काही असे उत्तम पाऊल उचलू शकतात, ज्यामुळे तुम्हाला नफा आणि उन्नती दोन्ही मिळू शकेल. या सप्ताहात तुमच्या राशीतील त्या विद्यार्थ्यांसाठी थोडे सावध राहावे लागेल जे IT, fashion, medical, law आणि इंटेरियर डिझायनिंग क्षेत्रात शिक्षण घेत आहेत. कारण या काळात तुमचे मन भ्रमित होऊ शकते. त्यामुळे तुम्हाला आपल्या विषयांना समजण्यात कठीण समस्या येण्याची देखील शक्यता राहील. पुढील राशी कन्या. कन्या हे असे व्यक्ती दुहेरी स्वभावाचे असते. या राशी दोहरे व्यक्तित्व, विद्वान, आलोचक, लेख, निरंतर क्रियाशीलता, व्यावहारिक ज्ञान असे गुणधर्म आढळून येतात.
या सप्ताहात तुम्ही आपल्या अतिरिक्त वेळ घरात बसून बोर होण्यापेक्षा आपले शौक पूर्ण करण्यात किंवा त्या कामामध्ये करण्यात लावा ज्याला करण्यात तुम्हाला सर्वात अधिक आनंद मिळतो, कारण तुम्ही स्वतःला बऱ्याच प्रमाणात तणावमुक्त ठेवण्यात यशस्वी होऊ शकाल. तुमच्या चंद्र राशीपासून राहूच्या सातव्या भावात उपस्थित होण्याच्या कारणाने तुम्हाला या सप्ताहात अचानक नवीन नवीन स्रोतांनी धन मिळेल, जे तुमच्या मनाला आनंदित बनवेल. यामुळे तुमच्या मनात सकारात्मकतेचे ते वृद्धी तर होईल, सोबतच तुम्ही घरातील लहान सदस्यांसाठी घरात जात्यावेळी भेटही घेऊन जाण्याचा प्लॅन करू शकता. जर तुम्ही कौटुंबिक व्यवसाय करतात तर त्यात तुम्हाला या सप्ताहात मनासारखे परिणाम मिळू शकतात. याच्या व्यतिरिक्त तुम्ही आत्ताच जर आपल्या कुटुंबासोबत मिळून काही व्यवसाय सुरू केला आहे तर तुम्ही एकाच वेळी गुंतवणूक करण्यापासून बचाव केला पाहिजे आणि हळूहळू करून योग्य विचार करूनच गुंतवणूक करण्याची आवश्यकता असेल, कारण यामुळे तुम्हाला आपल्या घरातील लोकांसोबत आपले संबंध उत्तम करून आणि त्यांच्या मदतीने योग्य निर्णय घेण्यात यश मिळू शकाल. या आठवड्यात व्यापाऱ्यांनी कोणत्याही व्यावसायिक कायदेशीर कागदपत्र खोलवर न समजता त्यावर स्वाक्षरी करण्यास टाळावे लागेल आणि ते योग्यरित्या वाचले पाहिजेत, अन्यथा आपण स्वतःला काही मोठ्या अडचणीत आणू शकता. म्हणून घाईत कागदपत्रांबाबत निष्काळजीपणाने वागू नका. या सप्ताहात घर, कुटुंबात मुलांचे खेळणे तुमच्या शिक्षणासाठी समस्येचे कारण बनू शकते. यामुळे तुम्हाला कारण नसताना अधिक राग येऊ शकतो. यामुळे कौटुंबिक शांतता भंग होऊ शकते. तुळा राशी. या तुळा राशीवर शुक्र ग्रहाचा अंमल आहे. तुळरास कुंडलीमध्ये 7 आकड्याने दर्शवितात. या सप्ताहात तुम्हाला एक उत्तम आयुष्य जगण्यासाठी आपले आरोग्य आणि व्यक्तित्वात सुधार आणण्यासाठी सर्वात अधिक गरज आणि प्रयत्न करावे लागतील, कारण असे करण्याने तुम्ही स्वतःला स्वस्थ ठेवण्यासोबतच आपल्या प्रत्येक प्रकारच्या मानसिक तणावाने मुक्ती मिळू शकेल. आपल्या आर्थिक भविष्याची गोष्ट केली असता तुमच्या राशीतील जातकांना एक खास सल्ला दिला जातो की या सप्ताहात कुणालाही पैसे उधारीवर देऊ नका आणि कुणाकडून घेऊही नका. तुमच्या राशीतील जातकांना या सप्ताहात आपल्या कौटुंबिक जीवनात अपार सुख मिळण्याचे योग बनतील. यावेळी तुम्ही कौटुंबिक सदस्यांमध्ये पूर्वीच्या प्रत्येक प्रकारच्या विरोधाभासाही संपवण्यात यशस्वी व्हाल. यामुळे तुमच्या आईवडिलांनाही गर्वाचा अनुभव होईल. या सप्ताहात शक्यता आहे की कार्यक्षेत्राचे काही कार्य पूर्ण करण्यात तुम्हाला चिंता होईल, परंतु तुमचे वरिष्ठ देवदूतासारखा व्यवहार करून तुम्हाला प्रत्येक समस्यांपासून आराम देऊ शकाल. यासाठी तुम्हाला सुरुवातीपासूनच आपल्या समस्यांच्या बाबतीत अवगत राहून त्यांचा सहयोग घेण्याची आवश्यकता असेल. जे विद्यार्थी परदेशात जाऊन शिक्षण घेण्याचा विचार करत आहेत त्यांना या सप्ताहात धैर्याने चालण्याची आणि आपली मेहनत कायम ठेवण्याची आवश्यकता आहे, कारण योग बनत आहेत की असे करूनच तुम्ही सप्ताहाच्या शेवटी यश मिळवू शकाल. पुढील राशी स्कॉर्पिओ.
वृश्चिक. वृश्चिक ही आठवी रास आहे. लोकांच्या चुका आणि वाईट गोष्टी लक्षात ठेवतात. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती प्रेमी असे गुणधर्म वृश्चिक राशीच्या लोकांमध्ये आढळतात. या सप्ताहात तुम्ही आपल्या उत्तम आरोग्याच्या कारणाने त्या लोकांना चुकीचे सिद्ध कराल जे विचार करत होते की तुम्ही नवीन शिक्षणासाठी बऱ्याच इच्छुक झालेले आहेत, कारण तुमच्यामध्ये उत्साह आणि जोश यावेळी भरपूर प्रमाणात असेल. या कारणाने तुम्ही आपल्या तेज आणि सक्रिय विचारांनी काही सहज शिकण्यात सक्षम असाल. तुमचे आर्थिक जीवन या सप्ताहात उत्तम राहण्याचे योग बनताना दिसत आहेत. तुमच्या चंद्र राशीपासून बृहस्पती सातव्या भावात उपस्थित आहे. या काळात ग्रहाच्या प्रभावाने तुमचे धन अर्जित करण्यासाठी बऱ्याच संधी मिळतील. सोबतच यावेळी तुमच्या मान सन्मानातही वृद्धी होताना दिसेल. या सप्ताहात तुम्हाला आपल्या वाणी आणि शब्दांवर नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता असेल. या काळात तुम्ही कुटुंबातील कोणी सदस्यांसोबत गप्पा करताना असे काही बोललं यामुळे ते तुमच्या गोष्टीचा चुकीचा अर्थ काढून वाद करू शकतात. जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यापार करतात आणि आपल्या व्यापाराच्या वृद्धीसाठी तुम्ही काही लोन घेण्यासाठी काही आवेदन दिले होते तर या सप्ताहात तुमच्या आवेदनाचा स्वीकार केला जाऊ शकतो. यानंतर जेव्हा तुम्ही लवकरच लोन घेऊन व्यापारात पैसे गुंतवाल त्यामुळे तुम्हाला भविष्यात उत्तम लाभ मिळेल. या सप्ताहात बऱ्याच विद्यार्थ्यांचे आरोग्य खराब होऊ शकते. या कारणाने त्यांना स्वतःला आपल्या शिक्षणाच्या प्रती केंद्रित राहण्यात समस्यांना सामना करावा लागेल. अशा सुरुवातीपासूनच आपल्या आरोग्याची काळजी घेऊन चांगल्या डॉक्टरचा सल्ला घ्या. पुढची राशी धनु. या आठवड्यात सर्व काही असूनही आपण स्वतःला भावनिक रूपाने दुर्बल समजाल, कारण शक्य आहे की आपण बाहेरून सामान्य दिसू शकाल, परंतु आतून आपण आपल्या आयुष्यात कोणत्या गोष्टी हव्या आहेत याचा विचार करून आपण अनिश्चित आणि अस्वस्थ असाल. एकूणच पाहिल्यास आर्थिक दृष्टीने हा सप्ताह बराच चांगला राहणार आहे, कारण या काळात तुम्हाला लाभ आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत करण्यासाठी बऱ्याच संधी मिळण्याची पूर्ण शक्यता आहे. म्हणून या बाबतीत योग्य रणनीती आणि योजना बनवून याचा उपयोग करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे भविष्यात तुम्हाला अचानक वित्तीय समस्यांचा सामना करावा लागेल तरी तुम्ही करण्यासाठी तयार राहाल. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या वर्तनामुळे तुम्ही या सप्ताहात थोडे नाराज असाल आणि यामुळे तुमच्या मानसिक तणावात वाढ होईल. सोबतच त्यांच्यासोबत तुमचा वाद होण्याची शक्यता आहे. करिअर आणि पेशाच्या बाबतीत तुमच्या राशीतील जातकांना या सप्ताह आपले तणाव आणि जीवनात येणाऱ्या प्रत्येक चढउतारापासून आराम मिळू शकेल, कारण ही वेळ तुमच्या जीवनात काही असे चांगले बदल आणि अप्रत्याशित घटना घेऊन येणार आहे ज्याची तुम्ही बऱ्याच काळापर्यंत वाट पाहत होते. हा आठवडा विद्यार्थ्यांसाठी संमिश्र निकाल देईल. शनिवार व रविवार आपल्यासाठी खूप चांगला असेल आणि आपल्या शिक्षणामध्ये आणि उच्च शिक्षणामध्येही वेळ तुम्हाला यश देऊ शकेल. यावेळेस आपले मन फक्त गोंधळात पाडण्यासाठी दूर ठेवून केवळ आपल्या शिक्षणाकडे आपले लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे.
उपाय: नियमित 21 वेळा ओम बृहस्पताय नमः चा जप करा. धनुराशीसाठी एक अतिशय चांगला असा उपाय आहे. नियमित 21 वेळा ओम बृहस्पताय नमः चा जप करा. पुढची राशी मकर. मकर राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्याचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी असे लोक मकर राशीत आढळतात. भावनिक रूपाने हा आठवडा आपल्यासाठी चांगला ठरणार नाही, कारण या काळात आपण आपल्या जीवनातील बऱ्याच मोठ्या निर्णयांबद्दल थोडे गोंधळात असाल. यामुळे तुमचा मानसिक ताणही वाढेल. जर तुम्ही पूर्वी काही धन गुंतवणूक केली होती तर या सप्ताहात ते तुम्हाला चिंतेचे मुख्य कारण बनेल, कारण यामुळे आर्थिक हानी होण्याची शक्यता दर्शवते आहे. तुमच्यासाठी उत्तम हेच असेल की कुठलाही निर्णय घाईगर्दीत न घेता विचारपूर्वक घ्या. या आठवड्यात आपले मन दानधर्म कार्यात अधिक व्यस्त असेल, ज्यामुळे आपण आपल्या कुटुंबांसोबत धार्मिक कार्यक्रम आयोजित करण्याचा निर्णय घेऊ शकता. याद्वारे आपण आणि कुटुंबातील सदस्यांना आंतरिक शांती मिळेल आणि मनामध्ये सकारात्मक विचार उत्पन्न होतील. या आठवड्यात आपण आपले ध्येय पूर्वीपेक्षा कितीतरी जास्त उंचीवर सेट करू शकता. अशा परिस्थितीत ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करावे लागतील आणि अशी भीती व्यक्त केली जात आहे की जर कोणत्याही कारणास्तव त्याचा परिणाम आपल्या अपेक्षेनुसार न आला तर आपण स्वतः निराश होऊ शकता. कधी कधी आपण हरतो, कधी जिंकतो आणि आपल्याला याविषयी चांगले माहिती आहे, परंतु जेव्हा जेव्हा आपल्या शिक्षणात अपयशाला सामोरे जावे लागते तेव्हा आपण हे पूर्णपणे विसरता आणि स्वतःला दुखापत करतात. आणि या आठवड्यातही आपल्यासोबत असे काहीतरी घडण्याची शक्यता आहे. उपाय: शनिवारच्या दिवशी भिकाऱ्यांना भोजन खाऊ घाला. कुंभ ही 11वी रास तुमच्या चंद्र राशीपासून राहूच्या दुसऱ्या भावात उपस्थित असण्याच्या कारणाने जर तुम्ही काही समस्यांनी ग्रस्त होते तर या सप्ताहात तुमचे आरोग्य ठीक राहील. तथापि योग बनत आहे की तुम्हाला काही कारणास्तव यात्रेत जावे लागू शकते. यामुळे तुम्हाला जरासा थकवा आणि तणावाचा अनुभवही होईल. म्हणून तुम्ही आता यात्रेवर जाणे टाळा आणि आपल्या शरीराला अधिकात अधिक आराम द्या. ज्या नोकरीपेशा जातकांना आतापर्यंत कुठल्याही कारणास्तव सॅलरी मिळाली नव्हती ते या पूर्ण सप्ताहात धन कमतरतेमुळे खूप चिंतेत राहू शकतात. यासाठी शक्यता आहे की त्यांना आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या आर्थिक गरजांना पूर्ण करण्यासाठी कुठली बँक किंवा अन्य संस्थानाकडून अधिक दरावर लोन घ्यावे लागेल. या आठवड्यात आपल्या कुटुंब आपण आपल्या समजबुद्धीने सामंजस्य स्थापित करण्यास सक्षम असाल.
ज्यामुळे सदस्यांमध्ये सुसंवाद आणि बंधुभाव निर्माण होईल. हे आपल्या कुटुंबाची सामाजिक स्थिती देखील मजबूत करेल आणि आपल्या सदस्यांमध्ये योग्य प्रतिष्ठा मिळवण्यात यश मिळेल. या सप्ताहात करिअरमध्ये तुम्हाला प्रत्येक स्थितीमध्ये भाग्याची साथ मिळू शकेल, ज्या गोष्टीला दर्शवते की ही वेळ तुम्हाला आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून योग्य प्रशंसा आणि सहयोगही प्राप्त होईल. तसेच तुमच्यापैकी काही लोक या काळात मानसारखी पद उन्नतीही प्राप्त करू शकतात. या सप्ताहात विद्यार्थ्यांना आपल्या आईवडील किंवा घरातील मोठ्यांकडून अभ्यासाला घेऊन रागवणे होऊ शकते, त्यामुळे तुमचे मन या पूर्ण सप्ताहात बिघडलेले असेल. अशाच सुरुवातीपासून असे कुठलेही कार्य करू नका ज्यामुळे तुम्हाला चिंता होईल. पुढील राशी मीन राशी. चला तर आता आपण मीन शेवटच्या राशीचे 7 Oct ते 13 Oct साप्ताहिक राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. या आठवड्यात आपल्याला काही दमावणाऱ्या कार्यामधून वेळ काढावा लागेल. आराम करा आणि जवळच्या मित्रांसह आणि कुटुंबियांसह काही आनंदी क्षण व्यतीत करण्याची आवश्यकता आहे, कारण तुम्हाला आंतरिक आनंद देण्याबरोबरच तुम्हाला तुमच्या कामाची क्षमता वाढविण्याची संधी मिळेल. म्हणून तुमच्या शरीराला थोडा आराम देणे तुमच्यासाठी उत्तम ठरणार आहे. या सप्ताहात जर तुम्ही विदेशी व्यापार करता तर तुम्हाला बरेच नवीन स्रोताने जोडण्याचे आणि त्यापासून आर्थिक लाभ घेण्यात उत्तम यश मिळण्याची शक्यता आहे. यासाठी तुम्हाला सुरुवातीपासूनच तयार राहून योग्य रणनीती आत्मसात करण्याची आवश्यकता असेल. तुमचा ऊर्जावान मन मोकळा आणि गर्मजोशी भरलेला व्यवहार तुमच्या आसपास, खास करून तुमच्या कुटुंबियातील सदस्यांना आनंद देईल. या कारणाने तुम्हाला आपल्या आईवडिलांचे प्रेम आणि स्नेह प्राप्ती ही होईल. या सप्ताहात ते जातक जे कौटुंबिक व्यापाराने जोडलेले आहेत त्यांना आपल्या घरातील मोठ्यांचे सहयोग मिळण्यापेक्षा उत्तम करण्यात मदत मिळेल. त्यामुळे तुम्ही बऱ्याच नवीन ग्राहक स्थापित करण्यात यशस्वी राहाल. शिक्षणाच्या क्षेत्रात तुमच्या राशीतील जातकांना भरपूर यश मिळेल. तुम्हाला या वर्षभर आपल्या मेहनतीचे फळ मिळेल, कारण ग्रहांची कृपा तुम्हाला आपल्या स्पर्धा परीक्षेत यश देईल. त्यामुळे तुम्हाला या पूर्ण सप्ताहात उत्तम परिणाम मिळताना दिसतील. एवढे बोलून मी साप्ताहिक राशी भविष्य हा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला मी त्यांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.